नंदिनीवरती हल्ला झाल्यानंतर जीवा तिच्याशी खूप चांगलं वागतो. म्हणतो, मी असा जीवा नव्हतो ग नंदिनी, मला माफ कर. मी तुला इथून पुढे कधीच त्रास देणार नाही. मी तुझ्यावरती खूप चिडचिड केली. का असं होतं मला काय माहीत नाही आहे ग, पण प्लीज नंदिनी मला माफ कर. असं बोलून तो तिथून निघून जातो. तेवढ्यात काव्या येते. काव्या म्हणते, तुझं हे काय चाललंय, मला अजिबात सहन होत नाही आहे. नंदिनी नंदिनीसोबत तू का चांगलं वागत आहेस? तुला तर आपल्या दोघांचं सगळ्यांना सांगायचं आहे ना घरामध्ये. तर ती बोलते की तुझ्या बड्डे दिवशी मी सगळं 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 सांगणार आहे सगळ्यांना, त्यामुळे तू आता कसं सांगायचं ते तुझं तू ठरव घरामध्ये, मी काही सांगणार नाही. तर नंदिनी हे सगळं थोडंसं ऐकते. तेव्हा नंदिनी काव्याला विचारते, काय झालं? तर काव्या बोलते, काय नाही झालं, बड्डे दिवशी तुला सरप्राईज समजेल काय झालं ते. असं बोलून काव्या तिथून निघून जाते. काव्याला ह्या गोष्टी सहन होत नाही की नंदिनी आणि जीवा एकत्र हसतात, बोलतात, खेळतात. पण जीवा हा नंदिनीला पुरेपूर आनंद देण्याचा प्रयत्न करत असतो. पण जेव्हा काव्याची गोष्ट त्याच्यासमोर येते तेव्हा त्याला काहीच समजत नाही. त्याला पुन्हा त्याचे प्रेम आठवते आणि तो नंदिनीवरती चिडचिड करतो. अशा तऱ्हेने आता बड्डेच्या टायमिंगला त्यांच्यामध्ये थोडंफार होणार आहे, पण माहीत नाही पुढे होऊन जाऊन काय होणार आहे ते. पण नंदिनी नक्कीच प्रयत्न करत आहे की जीवाला समजून घेण्याचा, की जीवा हा मुद्दाम करत नाही आहे, कारण जीवाच्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी झाल्या त्यामुळे जीवा असा वागत आहे. नंदिनी पुरेपूर समजण्याचा प्रयत्न करत आहे, पण हे काव्याला समजत नाही आहे. काव्या त्याला मात्र जास्त त्रास देत असते आणि चिडचिड करत असते. ती पार्थसोबत पण व्यवस्थित राहत नाही. असं करून दोघांमध्ये वातावरण खूपच खराब होणार आहे. नंदिनीवरती दीपकने हल्लेला हल्ला केलेला असतो, त्यामुळे जीवा आणि पार्थ खूप भयंकर रागवलेले असतात, म्हणून ते दीपकला मारण्यासाठी गेलेले असतात. पण आणि दीपक हा पोलिसांकडे जातो आणि म्हणतो, ह्या दोघांनी मला खूप मारहाण केलेली आहे. पोलीस त्यांना घेण्यासाठी घरी येतात. तेव्हा नंदिनी आणि काव्या खूप घाबरतात, कारण हे जे काही झाले ते आपल्यामुळे झालेलं आहे. आणि पार्थ आणि नंदिनी हे बोलतात की काव्याला की तू आता इथून पुढे बाहेर जाऊ नकोस, कारण तुझ्या पण जीवाला धोका आहे. पण काव्या काही ऐकत नाही. नंदिनी आणि जीवा हे थोडंफार एकमेकांना समजून घेतात, पण काव्या ही अजिबात पार्थला समजून घेत नाही. ती तिचंच खरं करत राहते. पण पार्थला अशा काही गोष्टी माहीत असतात की ते ते सोडून देतात. ते बोलतात लहान आहे, त्यामुळे ते जे काही झालं ते विसरून जातात. पण पोलीस त्यांना सोडत नाही. पोलीस त्यांना घ्यायला येतातच. पण नंदिनी काव्या आणि जीवा यांचे खूप हाल चालू असतात, कारण काव्या ही ऐकायला तयार नाही. काव्या सतत जीवाला टॉर्चर करत असते की मला तुझ्यासोबत राहायचं आहे, तू घरात आपलं नातं सांगून टाक. पण जीवा असं काही करत नाही. जीवा तिला एकच म्हणतो, तू कशाला लग्न केलंस, हां थोडी थांबले असते तर आज ही वेळ आली नसते. काव्या म्हणते मला काही माहीत नाही, तुझ्या बड्डेच्या दिवशी सगळं काही सांगून टाक आणि आपण आपल्या नात्याला नवीन सुरुवात करू. पण असं काही होणार नाही आहे, कारण असं काही केलं तर मालिकेत काहीच रुची येणार नाही आहे. त्यामुळे जीवा तिला सगळं काही समजून सांगणार आहे व्यवस्थित, जे झालं आहे ते झाले आहे, मी पुढं जायचा प्रयत्न करतोय, तू पण कर, असं बोलून तो तिथून निघून जातो. पण काव्या मात्र ऐकत नाही. काव्या बड्डे दिवशी काही ना काही करायचं प्लॅन करतच असते.